तुलसीचं महात्म्य आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. तुलसीचे केवळ दर्शनही पापनाशक असून तिची पूजा मोक्षदायक आहे. तुलसी ही वृंदावनात राहते. ती विष्णूला परमप्रिय आहे. तुलसीच्या दलाशिवाय विष्णूची पूजा केल्यास ती व्यर्थ ठरते असं पद्मपुराणात लिहिलेलं आहे. ज्या घरी तुलसीचे वन आहे ते घर तीर्थासारखे पवित्र आहे. त्या घरात यमदूत येत नाहीत असं देखील म्हटलं जातं. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या श्रद्धेची पहाट या चॅनलमध्ये. आता लवकरच तुलसी विवाह सुरू होणार आहे, त्यामुळे तुलसीच्या पौराणिक व लोककथात्मक उत्पत्ती कथा म्हणजेच तिच्या जन्माशी निगडीत कथा आपण आज या व्हिडिओच्या माध्यमामधून जाणून घेणार आहोत. त्यातील पहिली कथा आहे जलंधराची भार्या वृंदा हिच्या शरीरातून निघालेल्या घामातून तुळशीची उत्पत्ती होते. दुसरी कथा आहे जलंधर दैत्याची वृंदा नावाची पत्नी होती. देवांचे जलंधराशी युद्ध चालू असताना विष्णूने जलंधराचे रूप घेऊन तिचे पातिव्रत्य भ्रष्ट केले. ते समजताच तिने चिताप्रवेश केला. विष्णूला तरीही तिच्याविषयीचे प्रेम आवरता आले नाही. तो तिच्या चितेजवळच बसून राहिला. त्यामुळे देवांना काळजी उत्पन्न झाली. देवांनी महादेवाला यावर उपाय विचारला. महादेव म्हणाले, तुम्ही महामायेला शरण जा. देवांनी तसे केले. त्याक्षणी महामाया प्रकट होऊन देवांना म्हणाली, तुम्ही पार्वती, लक्ष्मी आणि सरस्वती या तीन देवींना शरण जा. देवांनी त्या तिन्ही देवींची स्तुती करताना त्या प्रगट झाल्या आणि म्हणाल्या, देवहो, आम्ही देतो ती तीन बीजे घ्या आणि वृंदेच्या चितेवर पेरा, म्हणजे तुमचा कार्यभाग पूर्ण होईल. देवांनी तसे केले. त्या तीन बीजापासून घात्री, मालती आणि तुलसी अशी तीन रूपे उत्पन्न झाली. तुलसी व घात्री यांनी विष्णूकडे प्रेमाने पाहिले म्हणून त्या दोघी त्याला प्रिय झाल्या. मालतीने मात्र ईर्ष्येने पाहिले म्हणून ती निंद्य ठरली. मग तुलसीचे रोपटे हे वृंदेचे प्रतीक मानून ते घेऊन विष्णू वैकुंठात गेले असा उल्लेख पद्मपुराण तसेच शिवपुराणात आढळतो. पुढची कथा आहे ही तुलसी ही एक ब्राह्मण कन्या होती. तिला ब्राह्मणाने आपल्या घरातून हकलून दिले. मग ती विठोबाच्या आश्रयी गेली. त्या दोघांचे एकमेकांवर प्रेम जडले. रुक्मिणीला ते आवडले नाही. तिने तुलसीचा घात करण्यासाठी कपट केले. तिने तुलसीच्या मनात विठोबाच्या प्रेमाविषयी शंका निर्माण केली. त्यामुळे त्या दोघात दुरावा उत्पन्न झाला. पुढे ती शंका फिटली तरीही तुलसीने विठोबाला जवळ केले नाही. ती सीतेप्रमाणे भूमीत गुप्त झाली. पुढे वनस्पतीच्या रूपाने तिने जन्म घेतला. मग विठोबाचे व तुळशीचे लग्न लागले.
पुढची कथा आहे समुद्रमंथनाच्या वेळी त्यातून जे अमृत निघाले त्याचे काही थेंब जमिनीवर सांडले व त्यातून तुळस निघाली आणि पुढे ती ब्रह्मदेवाने विष्णूला दिली, असा उल्लेख स्कंदपुराणात आढळतो. पुढची कथा आहे धर्मध्वज नावाचा एक राजा होता. माधवी नावाची त्याची पत्नी होती. या दाम्पत्याला एक मुलगी झाली. ती अप्रतिम सुंदर होती, म्हणून लोक तिला तुळसी म्हणू लागले. तिने विष्णूच्या प्राप्तीसाठी तप केले. त्यावेळी तिला ब्रह्मदेवच प्रसन्न झाले. ती ब्रह्मदेवाला म्हणाली, पूर्वजन्मी मी तुलसी नावाची गोपी असून कृष्णाची प्रिय सखी होते. एके दिवशी मी श्रीकृष्णाच्या सहवासाचे सुख भोगीत असताना राधेने मला पाहिले व मत्सरग्रस्त होऊन तिने मला शाप दिला की तू मानव योनीत जन्म घेशील. कृष्णाला त्या शापाबद्दल वाईट वाटले. तो म्हणाला की भिवू नकोस, त्या मानव जन्मातही तुला माझी प्राप्ती होईल. तुलसीच्या तोंडून ही हकीकत ऐकल्यावर ब्रह्मदेव तिला म्हणाले, या मानव जन्मात तुला विष्णूची प्राप्ती होईल, पण त्याआधी तुला शंखचूड दैत्याची पत्नी व्हावं लागेल. तो दैत्यही पूर्वजन्मीचा एक गोपच असून त्यालाही राधेच्या शापामुळेच दैत्यजन्म प्राप्त झाला आहे. पूर्वजन्मी त्याचे तुझ्यावर प्रेम होते, ते या जन्मी तू सफल कर. मग एके दिवशी तिला शंखचूड भेटला. त्याने गांधर्व विधीने तुलसीचे पाणीग्रहण केले. दोघांनी बराच काळ सुखाने संसार सुख उपभोगले. पुढे तो दैत्य माजला. त्याने देवलोकावर स्वारी केली. देव पारिजात झाले. त्यांनी शंकराकडे जाऊन आपले गाऱ्हाणे सांगितले. ते ऐकता शंकर शंखचूडाचे पारिपत्य करायला निघाला. त्या दोघांचे तुंबळ युद्ध झाले, पण शंखचूड काही केल्या मरेना, कारण तुळशीच्या पातिव्रत्याच्या प्रभावाने तो अजिंक्य व अमर ठरला होता. मग विष्णूने कपट केले. तो शंखाचूडाचे रूप घेऊन तुळशीकडे गेला. आपला पती विजय मिळवून आला असं समजून तुळशी त्याच्याशी रममाण झाली. पण थोड्याच वेळात तिला कळले की जवळ आला तर आपला पती नव्हे. मग ती त्याला म्हणाली, माझ्या पतीचे रूप घेऊन आलेला तू कोण आहेस ते मला सांग. विष्णूने तिला आपले नाव सांगितले. त्यावर तुळशीने विष्णूला शाप दिला की तू पाषाणरूप होशील. त्यावर विष्णू तिला म्हणाला, तू माझ्या प्राप्तीसाठी तप केले होतेस, म्हणून मी शंखचूडाच्या रूपाने तुझ्याशी समागम केलं. यापुढं तुला दिव्य देह मिळेल आणि तू मला लक्ष्मी इतकीच प्रिय होशील. तुझ्या या तडकलेल्या शरीरातून गंडकी नावाची नदी निर्माण होईल. तुझ्या केसातून एक झाड उगवेल. लोक त्यालाही तुळशीच म्हणतील व त्याची पूजा करतील. तू मला पाषाण होण्याचा शाप दिलास म्हणून मी गंडकीच्या तीरावरचा शालिग्राम नावाचा पाषाण होईल. त्या पाषाणाला लोक माझे प्रतीक म्हणून पूजतील व त्यावर तुळशीपत्र वाहतील. तुझा पती शंखचूड हा शंखाच्या रूपाने माझ्या पूजेत दाखल होईल. त्या शंखातून माझ्यावर पाणी घातल्याने मी प्रसन्न होईन.
ह्या सर्व झाल्या तुळशीच्या जन्माबद्दलच्या कथा. जर का तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching.